ते तुम्ही घरी पाठवून द्याल. वय वय, एका पायावर पाठवून दे. द्या द्या, पाठवा पाठवा.
एकदम छान होता.
सिनेमा म्हणजे नवीन लग्न झाल्यानंतर पुढचं आयुष्य चांगलं जाण्यासाठी गोंधळ घालतात, पण या मूवीमध्ये पूर्ण गोंधळ क्लिअर करून टाकलं सर्व. खूप छान.
खूपच छान वाटला आणि लास्टला मस्त सस्पेन्स ठेवला आहे का नेक्स्ट पार्ट चांगला येईल.
मूवी खूप छान होता आणि त्यामुळे एवढा सस्पेन्स होता की कोणी विचार पण नाही करू शकत आणि कोणी हे पण नाही विचार करू शकत की मूवीचा एंड एवढा चांगला असेल.
छान वाटलं सिनेमा बघून, जुन्या रूढी परंपरा सर्व बघायला भेटला.
सर्जेराव, सुमन आणि अ, आनंदराव ह्यांची ॲक्टिंग खूपच छान आहे आणि मूवीमध्ये सस्पेन्स इतका आहे की खूपच आहे की खुर्चीवर उठावंसंच वाटत नाही आणि जीव इथपर्यंत येतो, इतका छान आहे मूवी, खूपच छान आहे, सगळ्यांनीच पाहावा. आणि मूवीमधून एक छोटासा मेसेज पण दिलेला आहे कॅन्सर विरोधामध्ये की मशिरे लावू नये म्हणून कॅन्सर होतो, हेही त्या मूवीमध्ये दाखवलं गेलं आहे. मूवी खूपच छान आहे, सगळ्यांनी पाहावा मूवी.